त्यांचा तो विश्वासघात ठरेल, कारण राज्यसभेवर जायचं तर मला विधानसभेचा ताबडतोब राजीनामा द्यावा लागेल. तर ते माझ्या लोकांना काय दुःखदायक आहे, ते कदाचित रागवणार नाही, पण निश्चितपणे मी त्यांच्या म्हणजे त्यांच्याशी प्रतारणा करू शकत नाही. आणि ज्यांनी मला जीवापाड प्रेम दिलं त्या मतदारसंघामध्ये मी असं वागणार नाही.
मग ही ऑफर तुम्ही स्वीकारणार नाही का मग राज्यसभेची?
तुम्हाला अपेक्षित
सर, दुसरं की
पण जरांगे पाटलांविरुद्ध
ओबीसी,
आता तुम्ही नाशिकला जाऊन काय अपेक्षित धरता?
तुम्ही लढला, जरांगे पाटलांविरुद्ध तुम्ही लढला,
तुम्ही एक मोठं आंदोलन उभं केलंय ओबीसी समाजात, हे अपेक्षित होतं का तुम्हाला?
बरं, छोटा अजिबात नव्हतं, अजिबात नव्हतं. बरं, पण एक हेही सांगतो, त्यावेळेला सुद्धा मी ज्यावेळेला आंदोलन मी उभं केलं नाही, मी माझ्या ओबीसीच्या मागासवर्गीय संरक्षणासाठी मैदानात आलो घरदारं जाळायला लागल्यानंतर, आणि त्यावेळेला मी अगोदर राजीनामा दिला आणि सांगितलं हा राजीनामा घ्या, मी आता लढणार आहे काय, आणि मग जे जे कोणी चुकीचे असेल त्यांच्याविरुद्ध बोलणार आहे. त्यांनी सांगितलं की नाही, तुम्ही आता त्या राजीनाम्याबद्दल काही चर्चा करू नका. म्हटलं ठीक आहे. आणि मी तुम्ही पाहिलं की हाऊसमध्ये सुद्धा दोन्ही बाजूचे लोक माझ्या अंगावर येत असताना सुद्धा मी माझी बाजू ठणकावून कायद्याची जे काही जजमेंट्स आहेत ते घेऊन मांडली. आणि आपण पाहिलं की मी पूर्णपणे जे आहे त्या लढ्यात उतरलो. आता त्याच्यानंतर एक आहे की त्याचा फायदा नक्कीच जो आहे लाडकी बहीण आणि OBC या घटकांचा फायदा महायुतीला एवढं मोठं यश मिळण्यामध्ये नक्की झालेलं आहे असं लोकसुद्धा म्हणतात.
सर, पण
आता विधानसभेत मी गेलो होतो, तिथे दोन्ही बाजूचे लोकसुद्धा तेच म्हणत होते, पण ठीक आहे.
तुम्ही म्हटलं गिफ्ट भेटलं म्हणून, गिफ्ट भेटलं म्हणून म्हटलात,
सर, ह्याच्यामध्ये हे कशामुळे? तुम्ही आता काही वेळापूर्वी म्हणलात की हे तुम्हाला गिफ्ट होतं, हे ओबीसीला खरंच डॉमिनेट केलं गेलं किंवा जरांगेंच्या विरोधात तुम्ही भूमिका घेतली म्हणून घेतली गेली?
गिफ्ट मिळालं
आता मला एक कसलं बक्षीस मिळालं तुम्ही विचारता, त्याच्यावर मी एक एका वाक्य उत्तर देतो. म्हटलं हो बक्षीस मिळालं, मी काय सांगू.
तुम्हाला तुमच्याशी चर्चा अजित पवार किंवा प्रफुल्लभाईंनी कुठलीच केली गेली नाही का साहेब?
केली.
मी तुम्हाला सांगितलं 8 दिवसापूर्वी, त्यावेळेला मी ते प्रपोजल पूर्णपणे नाकारलं आणि सांगितलं मी आता माझा विधानसभा पदाचा राजीनामा देऊ शकत नाही, ती माझ्या मतदारांची प्रतारणा ठरेल, त्यांचा विश्वासघात ठरेल, मी नाही जाणार.
हां
आता तुम्ही 1-2 वर्षानंतर आपण विचार करू त्याचा, असं मी त्यांना सांगितलं होतं.
मग या बातम्या खोट्या.
अजितदादांशी काही चर्चा झाली का गेल्या काही तासात?
नाही, त्याच्यानंतर नाही.
सर, तुम्ही नाशिकला आता काय अपेक्षा करताय?
विरोधी पक्षातल्या रवाना होत
हो, आता काय नाशिकला ते लोक जरा भेटायला येणार आहेत, त्यांचे सारखे फोन चालू आहेत, हे करणार आहे.
मग अधिवेशन अटेंड नाही करणार तुम्ही?
तुम्ही काही भूमिका घेणार? पुढची काय भूमिका असेल?
आता बघू, हा नाही चायना, हा नाही.
चला, भुजबळ साहेबांचं
Hindi sir, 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 Hindi राहिलाय.
Side side.
ना वहा नाही इतकंच म्हणून अतिशय सुतोवाच केलेलं आहे भुजबळांनी. आता पुढची भूमिका काय यावरती त्यांनी हे भाष्य केलेलं आहे. जहा नहीं चैना वहा नहीं एवढंच म्हणून ते थांबलेत, मात्र त्यांनी सूचक विधान केले.